मी आहे असं माणसाला वाटतं आणि त्याचीच शिक्षा माणूस जीवनभर भोगत असतो. आणि त्यात आणखीन माझं आहे काही असं त्याला वाटतं आणि त्यामुळं तर त्याच्या शिक्षेमध्ये भरच पडते. आता ज्याला अध्यात्म कळत नाही तो मलाच वेड्यात काढेल, कारण मी नाही हे त्याला हास्यास्पद वाटू शकतं. परंतु ज्याला अध्यात्म कळतं त्याच्यासाठीच हा विषय आहे की मी आहे हे जे आपल्याला वाटतं त्याचीच शिक्षा आपण जीवनभर भोगत असतो. आणि मग माझं काही आहे पुन्हा मग त्याला अंतच नाही, अशा पद्धतीने आपलं चाललेलं असतं. आणि म्हणून केवळ ईश्वर आहे, केवळ तोच हे सगळं करतोय, तोच केवळ आहे, मी कुठेही नाही, मी फक्त त्या त्याला पाहतोय, तो आहे एवढंच मी जाणतोय, मी कुठेही नाही, मी नाही या भूमिकेमध्ये जेव्हा मी जाईल त्याच वेळेस फक्त ईश्वर आहे हे मला कळलेलं असतं, किंवा सर्व काही ईश्वरच आहे करता धरता हे तेव्हाच कळतं ज्यावेळेस मी नाही या भूमिकेमध्ये जातो. मी कुठेही नाही, मी ना विचारात, ना वृत्तीत, ना संकल्पात, ना काही घेण्यात, ना काही देण्यात, काही सांगण्यात, कुठेही मी नाही. आणि मीच नसल्यामुळे माझं काही असण्याचा प्रश्नच येत नाही. मग हे सर्व काही आहे ते कोणाचं आहे, ते काय आहे, ते सर्व काही ईश्वर लीला आहे, तोच करतो आहे, हे सर्व काही आपोआप होत आहे. मी आईच्या गर्भात असताना जसा माझा पिंड बनला, सगळ्या गोष्टी मला आल्या, तसंच या जगामध्ये सर्व काही आपोआप घडतंय. हे प्रकृतीचा खेळ, सर्व काही ईश्वरीय लीला आहे. आणि मी जर असेल कुठे उपस्थित तर मग गणितं सगळी चुकली, मग मीच आहे, मग माझा त्रास आहे, माझ्या कटकटी आहेत, मग सगळंच आहे, मग तिथे ईश्वर नाही. आणि म्हणून ही स्थितीपर्यंत माणसाला पोहोचायचं आहे की मी कुठेही नाही, मी नाहीच, हे सर्व काही तोच आहे, त्याचीच लीला आहे. आणि हे कळण्यासाठी माणसाला खूप त्या ठिकाणी अभ्यास करावा लागेल, खूप त्या ठिकाणी साधना करावी लागेल आणि तरच.